जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे भिवरी येथे श्रीमंतवीर नेताजी तरुण मंडळ व श्रीमंतवीर नेताजी क्रीडा मंडळ आयोजित भिवरीकरांचे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे भिवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा कबीरा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा कबीर्या नक्की कोणत्या गटाला पळाला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे भिवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा कबीर्या व मोन्या जगदाळे यांचा मायब्या गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 3मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 42मध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली आणि या दोन्ही गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या आहेत आणि त्यामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिलशेठ धुमाळ यांच्या कबीऱ्याची व मोन्या जगदाळे यांच्या मायब्याची गाडी देखील सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.